नमस्कार मित्रांनो, क्यू रॅपिडमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एक प्रॉडक्ट डेमो घेऊया क्यू रॅपिडबद्दल आणि QRapid काय काय ऑफर करतो ते समजूया. तर समोर तुमच्या स्क्रीनवरती एक क्यू आर आहे, जो की रेस्टॉरंटच्या प्रत्येक टेबलला असणार. तो प्रत्येक टेबलवरती वेगळा क्यू आर असणार. जसं की तुम्ही बघू शकता, नंबर तीन लिहिलेला आहे, म्हणजे टेबल नंबर तीनचा एक स्पेसिफिक क्यू आर. सो कस्टमरनी जर स्कॅन केल्यानंतर त्याला टेबल नंबर टाकायची गरज नाही पडली पाहिजे, त्यामुळे आपण प्रत्येक टेबलला वेगळा क्यू आर ठेवला आहे. तो आपण क्यू आर स्कॅन केल्यानंतर आपल्यासमोर एक मेन्यू उघडतो, जो की असा दिसतो. ठीक आहे, हा आहे डिजिटल मेन्यू आपला. तर ह्यामध्ये तुम्हाला अ, बरंच काय दिसेल. तर जे आपलं इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे कॅटेगरीज. आपले रेस्टॉरंटचे किंवा फूड आयटमचे कॅटेगरीज इकडे दिसणार, जसं की क्रीमी चाप आणि सोया चाप. तर आपण एक कॅटेगरी ओपन केली, तिकडे फॉर एक्झाम्पल आपण पुदिना सोया चाप याला ॲड केलं, म्हणजे फूड आयटम आपल्याला ऑर्डर करायची आहे फॉर एक्झाम्पल. तर आपल्याला एक व्हेरिएशनचं पॉपअप येईल नंतर, म्हणजे फुल आहे की हाफ घ्यायचा आहे ते. तर फॉर एक्झाम्पल मी फुल सिलेक्ट करून ॲड करतो. तर त्यानंतर आपली एक आयटम ॲड झालेली आहे. ठीक आहे, तर आपल्याला ती आयटम चेक करण्यासाठी चेक आयटमवरती क्लिक करायचं आहे. एकदा रिव्ह्यू केल्यानंतर आपल्याला स्लायडरला क्लिक करून ऑर्डर प्लेस करायची आहे. तर ऑर्डर प्लेस केल्याच्या आधी आपल्याला नाव आणि नंबर विचारणार कस्टमरचं. सो कस्टमर त्याचं नाव आणि नंबर इनपुट करणार. त्यानंतर ऑर्डर प्लेस सक्सेसफुल असं एक तुम्हाला अ, दिसेल स्क्रीनवरती. ऑर्डर सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्ही गो टू ऑर्डर्समध्ये जाऊन ऑर्डर्स पुन्हा चेक करू शकता की आपण काय ऑर्डर केली होती. त्यानंतर अ, अ, आपण बघू शकतो की डिजिटल ऑर्डर जी आहे ती डॅशबोर्डला सुद्धा दिसणार, जे की आपलं रेस्टॉरंट सॉफ्टवेअर आहे. ठीक आहे, डिजिटल ऑर्डर रिसिव्ड म्हणून असं एक साऊंड येणार तुम्हाला. आणि त्यानंतर टेबल नंबर थ्रीला आपण ऑर्डर केली होती, तर त्यामुळे टेबल नंबर थ्रीचा कलरसुद्धा निळा झाला आहे. ठीक आहे, तर आपण टेबल थ्रीला क्लिक करून बघूया ऑर्डर आली आहे का. तर बघा, इथे ऑर्डर आलेली आहे. अ, पुदिना सोया चाप, त्याची क्वांटिटी आणि त्याचं अमाऊंटसुद्धा आलेली आहे विथ बिल नंबर आणि कस्टमरचं नावसुद्धा आलेलं आहे. तर आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, एकतर ॲक्सेप्ट किंवा रिजेक्ट. सो आपण प्रिंट केओटी करूया. तर प्रिंट केओटी म्हणजे आपण ऑर्डर ॲक्सेप्ट केली आणि तुम्ही बघू शकता आता ते हिरवं झालेलं आहे, म्हणजे ऑर्डर. याचा अर्थ की आता ऑर्डर रनिंग आहे किंवा शु सुरू झालेली आहे आणि आपण केओटी ॲक्सेप्ट केलेली आहे. तर दाखवण्याचं झालं तर तुम्हाला कट करून दाखवतो की टेबल व्ह्यूमध्ये टेबल थ्री आता निळा नाही तर हिरवा झाला आहे, म्हणजे ऑर्डर रनिंग आहे, हे आपल्याला कळून येतं. ठीक आहे, तर याच्यानंतर आपण टेबल थ्रीमध्ये पुन्हा गेलो आणि फॉर एक्झाम्पल कस्टमर म्हणतोय की काहीतरी अजून मला आयटम ॲड करायचे आहेत विदाऊट स्कॅनिंग, तर आपण ते सुद्धा करू शकतो. एडिट ऑर्डरमध्ये जाऊन जे पण आपल्याला फूड आयटम ॲड करायचं आहे ते आपण सिम्पली तिकडे जाऊन सेव्ह करू शकतो. ठीक आहे, तर तुम्ही इथं बघू शकता अजून एक आयटम ॲड झाली या बिलमध्ये आणि तुम्ही परत रिप्रिंट केओटी पण करू शकता.
तर हा बेसिकली आपला ऑर्डर फ्लो आहे. ऑर्डर कॅन्सलेशन वगैरे करायचं असेल तर ते सुद्धा एडिट ऑर्डरमध्ये आहे. आपण जनरेट बिल करूया. जनरेट बिल केल्यानंतर अ, तुम्हाला एक कलरसुद्धा चेंज दिसेल इकडे, की बिल जनरेट झालं आहे म्हणजे बिल कस्टमरकडे गेलं आहे आणि कस्टमरने अजून पेमेंट केलेली नाही आहे. सो हा कलर आपण त्याला डिफाईन केला आहे, पर्पल कलर. ठीक आहे. तर जेव्हा कस्टमरनी बिल पे केलं त्यानंतर परत पुन्हा टेबलमध्ये जायचं आणि काही डिस्काउंट असेल किंवा टिप असेल तिकडं ते मेन्शन आपण करू शकतो. आणि त्यानंतर लास्टला एक पेमेंट मेथड त्यांचं सिले सिलेक्ट करायचं आहे, कॅश, ऑनलाईन किंवा कार्ड किंवा पार्शल. तर पार्शल म्हणजे अ, काही लोकं कॅश अर्ध करतात किंवा ऑनलाईन अर्ध करतात, तर ते आपण सुद्धा मेन्शन करू शकतो. तर या केसमध्ये मी ऑनलाईन टाकतोय आणि डन ऑर्डर करतोय. तर तुम्ही बघू शकता टेबल आता फायनली ब्लँक झाला आहे. म्हणजे आता आपण पुन्हा दुसऱ्याला त्या टेबलवरती बसवू शकतो. अ, त्या व्यतिरिक्त कोणी जर स्कॅन करत नसेल तर आपण मॅन्युअलीसुद्धा जाऊन ऑर्डर पंच करू शकतो. हे सुद्धा फीचर आपल्याकडे आहे. आणि हाच मग बेसिकली आपला एक सॉफ्टवेअर डेमो आहे ऑर्डर मॅनेजमेंटचा. त्यानंतर आपल्याकडे बेसिकली डिफरंट डिफरंटसुद्धा टॅब्स आहेत, जे की मी तुम्हाला डिटेल व्हिडिओमध्ये सांगेलच एक एक करून. पण शॉर्टली सांगायचं झालं तर डॅशबोर्ड आहे, जिकडे आपण सेल्स बघू शकतो आपले. मेन्यू आहे, तिकडे आपण कॅटेगरी आणि आयटम ॲड करू शकतो. त्यानंतर आपले ऑर्डर्स टॅब आहे. ऑर्डर्स टॅबमध्ये तुम्ही डिटेल तुमची जी आजची ऑर्डर तिथे बघू शकता. त्यानंतर रिपोर्ट्स टॅब आहे. रिपोर्ट्समध्ये तुम्हाला ऑर्डर हिस्ट्री, तुम्हाला टिप्स रिपोर्ट, तुम्हाला कॅटेगरी रिपोर्ट, तुम्हाला फूड रिपोर्ट वेगळी भेटणार. त्यानंतर आपलं सेटिंग्स आहे, त्यामध्ये basic G S T settings वगैरे दिसेल तुम्हाला. यापुढे आपण कस्टमर टॅबसुद्धा एक अजून एक अ, आपण लॉन्च करणार आहे आहे तिकडं. तिकडे एक मिनी सी आर एम असेल, तिकडे तुम्ही कस्टमर्सला डायरेक्टली व्हॉट्सॲप मेसेज पाठवू शकता इन वन क्लिक. तर हे सुद्धा आपण पुढे जाऊन करणार आहोत आणि हळूहळू एक एक डिझाईन पूर्ण याची चेंज होत राहणार आहे. तर अ, त्या अपडेटसाठी कृपया सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि असेच व्हिडिओ आम्ही तुम्हाला पोचवत राहू. अ, धन्यवाद.